रोह्यात मोठ्या प्रमाणात नियम आणि कायदे धाब्यावरती बसवून इमारतींची बांधकामे सुरू आहेत. कुंडलिका नदीच्या पूररेषेमध्ये बांधकाम करण्यास परवानगी नसताना देखील येथील इमारती बांधण्यात आल्या. नागरिक कर्ज काढून आपल्या जवळील बचत खर्च करून येथे रूम घेत आहेत, मात्र पूररेषेच्या आत बांधकाम असल्याने भविष्यात इमारत अनधिकृत ठरू शकते आणि त्यामुळे इमारतीवर कारवाई देखील होऊ शकते आणि याचा फटका सदनिका विकत घेणाऱ्यांना होणार असल्याने माजी उपनगराध्यक्ष जितेंद्र दिवेकर आता आक्रमक झालेले पाहायला मिळाले आहेत. कुंडलिका नदी काठावर होणारे अतिक्रमण आणि ब्लू लाईन इमारतीमध्ये होणारे बांधकाम हे अनधिकृत असून या संदर्भात कारवाई व्हावी यासाठी जितेंद्र दिवेकर हे उपोषणाला बसणार होते, परंतु पाटबंधारे विभागाने दहा दिवसामध्ये अहवाल सादर करून कारवाई करू असे आश्वासन दिल्याने उपोषण स्थगित केले असल्याचं आता सांगण्यात आलंय.
किनारी जो अतिक्रमण झालेला आहे पूर्णपणे, हा जो अतिक्रमण झालेला आहे, हा ब्ल्यू लाईनमध्ये झालेला अतिक्रमण आहे. हरित क्रांती लावाने जो दावा निकाल दिलेला होता, जी ब्ल्यू लाईन तयार झालेली होती, जी इरिगेशन डिपार्टमेंटनेच तयार केलेली होती आणि त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे तर ब्ल्यू लाईनमध्ये या क्षेत्रामध्ये कुठचाही रहिवासी बांधकाम करायचा नाही. असताना पण कलेक्टर ऑफिस, परत पाटबंधारे विभाग आणि बिल्डर लॉबी ह्यांनी एकामेकांनी संगनमताने ह्यांच्यावर असलेल्या राजकीय वर्धाचा लाभ घेऊन सदरच्या ठिकाणी ह्या इमारती बांधलेल्या आहेत पूर्णपणे. आज तुम्ही बघा कंट कर्मा कंस्ट्रक्शनची परिस्थिती जाऊन बघा, चौदा मजली टॉवर आहे नदीच्या किनारी, त्याच्यातनं खाली तुम्ही असं संपूर्ण आलात, खाली अगदी खाली आऱ्यापर्यंत म्हणजे खारगावपर्यंत खारीपर्यंत जरी गेलात तर तुम्हाला सगळं सगळं हे लक्षात येईल का नाही. आणि हा जो हे आहे काय बाबा, आम्ही कलेक्टरांना पण नोटीस या संदर्भात दिलेल्या आहेत, इरिगेशन डिपार्टमेंटला पण नोटीस दिलेले आहेत, संबंधित बिल्डरांना पण आम्ही नोटीस दिलेले आहेत, पण हे एकामेकावर लटकत असतात. तर माझी नागरिकांना आव्हान आहे का हे नदी काठची जी बांधकामं चाललेली आहेत ही सगळीपणे ही ब्ल्यू लाईनमधली आहेत आणि ब्ल्यू लाईनमधली जी बांधकामं चालू आहेत ही आज ना उद्या ही तुटणार आहेत आणि ह्याचा ह्याचा पुराचा धोका भरपूर आहे. तर माझी नागरिकांना विनंती आहे, जर कोणाला काय ब्लॉक घ्यायचे असतील किंवा काय घ्यायचे तर हे ब्ल्यू लाईनमध्ये असतील ती ह्याची खात्री करून घ्या, नंतर ब्लॉक करून घ्या, कारण हा फार मोठा राकेट आहे. यांच्या संदर्भात आम्ही हायकोर्टात दावा दाखल करणारच आहोत, पण त्याच्यासाठी पहिले आम्ही उपोषणाचा मार्ग पत्करलेला आहे. त्या संदर्भात त्यांनी आता दहा दिवसात आम्हाला सगळा अहवाल देतो म्हणून सांगितलेला सांगितलेला आहे. अहवालामध्ये असा सादर त्यांनी केलेला आहे का सदर उपयुक्त विषयावर आपणास पत्राद्वारे कुंडलिका नदीच्या पात्रात संगणक निळ्या रेषी पूर रेषा दरम्यान निरीक्ष निरीक्ष क्षेत्रामध्ये निवासी व व्यावसायिक इमारतीचे बेकायदेशीर बांधकाम चालू असल्या असल्याचे याबाबत आपण याबाबत सदर बेकायदेशीर चालू असल्याचे बांधकामावर कारवाई करण्याबाबत कळवले अन्यथा असून अन्यथा आमर उपोषणाला बसण्याचे कळवले आहे. तर उपरोक्त प्रकरणात बेकायदेशीर बांधकामावर तसेच या कार्यालयीन पाहणी अहवालात दहा दिवसाच्या आत सादर करण्याबाबत कळवलेले आहे असून सदर अहवाल प्राप्त होईपर्यंत तात्पुरतं कोणत्याही प्रकारचा आमोपोषण न करण्याबाबत या कार्यालयातर्फे विनंती करण्यात येत आहे. त्यांनी मला स्पष्ट सांगितलेलं आहे का दहा दिवसाच्या आत आपल्याला अहवाल सा सादर करू आम्ही का बाबा ह्या जे नदी किनारी चाललेल्या बांधकामाच्या संदर्भात म्हणून करणारच आहोत. इरिगेशन डिपार्टमेंटने ज्या एनओसी दिलेल्या आहेत, ज्या एनओसी ब्लू लाईनमध्ये दिलेल्या आहेत, तर त्यांची त्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी या संदर्भात आम्ही मागणी करणार आहोत.